CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शहर स्वच्छ करा, नसता शहरातील घाण कचरा नगर परिषदेत टाकू, डॉक्टर गोपाल बछिरे. लोणार शहरातील घाण कचरा त्वरित उचलून स्वच्छ करा, नसता नगर परिषदेमध्ये शहरातील कचरा आणून टाकू, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदनाद्वारे दिला. लोणार शहरात गत एक महिन्यापासून घाण कचरा उचलला जात नाही, त्याचे व्यवस्थापन होत नाही. नगरपालिकेचे कर्मचारी कुठल्याही प्रकारचे कचऱ्याचे नियोजन करत नाही आणि त्यामुळे संपूर्ण शहरात दुर्गंधीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्या कारणाने कित्येक सामान्य नागरिक यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या सर्वस्व नगर परिषद जबाबदार आहे. म्हणून त्वरित कचऱ्याचं व्यवस्थापन करा, शहरातील कचरा उचला, शहर स्वच्छ करा, अन्यथा शहरातील संपूर्ण घाण कचरा आपल्या कार्यालयासमोर आणून टाकण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी लोणार नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना दिला. या प्रसंगी तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव, शहर संघटक तानाजी मापारी, सुदन अंभोरे, अल्पसंख्याक सेनेचे तालुका प्रमुख उमर सय्यद, गणेश सोलंकी, तालुका संघटक कैलास अंभोरे, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, युवा सेना शहर प्रमुख श्रीकांत मादनकर यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
आज आम्ही लोणारच्या नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्याला निवेदन दिलंय. गत एक महिन्यापासून लोणारच्या सडकेवरचं, रस्त्यावरची घाण कचरा उचलली जात नाही आणि संपूर्ण लोणार हे दुर्गंधीयुक्त झालेलं आहे. सर्व लोणारमध्ये दुर्गंधीचं साम्राज्य पसरलेलं आहे.